पितृपक्षावर चंद्र सूर्यग्रहणाची सावली, पितर श्राद्ध स्वीकार करतील का? अशुभ मानले जाते की शुभ मानले जाते? यावर्षी पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने होणार आहे. प्रतिपदा श्राद्धासोबतच अठरा सप्टेंबरला वर्षातील दुसरं चंद्रग्रहणही आहे. त्याचवेळी दोन ऑक्टोबरला पितृपक्ष अमावस्येला सूर्यग्रहण आहे. पितृपक्ष दोन हजार चोवीस सप्टेंबर महिना हा गणेशाचं आगमन आणि त्यानंतर पितृपक्ष पंधरवाडा असणार आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला बाप्पाचं प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. सतरा सप्टेंबरला दोन हजार चोवीसला गणेशाला निरोप दिला जाणार आहे. त्यानंतर अठरा सप्टेंबरपासून पितृपक्ष पंधरवड्याला सुरुवात होईल. पितृपक्षात पितर पृथ्वीवर येत असतात असं शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून भाद्रपद अमावस्येपर्यंत असतो. या दिवसामध्ये पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी केले जाते. त्यामुळे पितर प्रसन्न होतात. पण यावेळी वर्षातील दुसरं चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण पितृपक्षातच येणार आहे. त्यामुळे पितर श्राद्ध जे आहे ते स्वीकार करतील का असा प्रश्न सर्वसामान्याला व्यक्तींना पडलेला आहे. याचं प्रश्नाचं निरासन करण्यासाठी आनंदी असं म्हटलं गेलेलं आहे की अठरा सप्टेंबर प्रतिपदा श्राद्धाने पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. या वर्षातील दुसरं चंद्रग्रहणही याच दिवशी असल्यामुळे हा पितृपक्ष फारसा शुभ असणार नाही. वर्षातील दुसरं चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे ते सुतक मानलं जाणार नाही, पण पितृपक्षावर त्याचा प्रभाव राहणार आहे. प्रतिपदा तिथीला श्राद्ध करा का? भारतीय वेळेनुसार चंद्रग्रहण सकाळी सहा बारा वाजेपासून तर दहा वाजून सतरा वाजेपर्यंत असणार आहे. ज्योतिषाने सांगितलं गेलेलं आहे की या ग्रहणाचा भारतावर कोणताही परिणाम, अशुभ परिणाम होणार नाही. तरीही प्रतिपदेला श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीने ग्रहणाचा कालावधी संपेपर्यंत श्राद्ध करू नये असं धर्मशास्त्रात सांगितले गेलेलं आहे. ग्रहणाचा मोक्ष कालावधी संपल्यानंतर प्रतिपदेचे श्राद्ध सुरू करावं. ज्योतिषशास्त्राने सांगितलंय की यावेळी पितृपक्ष ग्रहण कालावधीपासून सुरू होणार आहे आणि समाप्ती ग्रहणानेच होणार आहे. यामुळे यंदाच्या पितृपक्ष शुभ मानला जात नाही. या वर्षातील दुसरं सूर्यग्रहण पितृपक्षाच्या शेवटी म्हणजेच दोन ऑक्टोबरला असणार आहे. मात्र हे सूर्यग्रहण भारतातही दिसणार नाही. यामुळे सुतक कालावधी देखील वैध राहणार आहे. भारतातील वेळेनुसार वर्षातील दुसरं सूर्यग्रहण रात्री नऊ वाजून तेरा वाजेपासून मध्यरात्री तीन वाजून सतरा वाजेपर्यंत असणार आहे असं ज्योतिषशास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. श्राद्धाच्या तिथी कधी आहेत ते बघूयात. सतरा सप्टेंबर मंगळवार पौर्णिमा श्राद्ध, अठरा सप्टेंबर बुधवार प्रतिपदा तिथी पितृपक्षाला सुरुवात होणार आहे.
एकोणीस सप्टेंबर गुरुवार द्वितीय तिथी, वीस सप्टेंबर शुक्रवार तृतीय तिथी, एकवीस सप्टेंबर शनिवार चतुर्थी तिथी, बावीस सप्टेंबर सोमवार पंचमी तिथी, तेवीस सप्टेंबर सोमवार षष्ठी तिथी समाप्ती तिथी, चोवीस सप्टेंबर मंगळवार अष्टमी तिथी, पंचवीस सप्टेंबर बुधवार नवमी तिथी, सव्वीस सप्टेंबर गुरुवार दशमी तिथी, सत्तावीस सप्टेंबर शुक्रवार एकादशी तिथी, अठ्ठावीस सप्टेंबर रविवार द्वादशी तिथी, तीस सप्टेंबर सोमवार त्रयोदशी तिथी, एक ऑक्टोबर मंगळवार चतुर्दशी तिथी आणि दोन ऑक्टोबर बुधवार सर्व पितृ अमावस्या. शास्त्रानुसार योग्य वेळ कोणती आहे? तर पहा, हिंदू शास्त्रानुसार पितरांची पूजा करण्याची योग्य वेळ जी आहे ती सकाळी अकरा वाजून तीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत उत्तम काळ असणार आहे. या कालावधीमध्ये आपल्याला पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. गाईला, कावळ्याला, कुत्र्याला आपल्याला हा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. तर आता पाहूयात की पितृपक्षाचे लक्षणं कोणते आहेत. घरात कोणीतरी आकस्मिक अपघातात मृत्यू किंवा अचानक घरातील व्यक्ती गंभीर आजारी पडून भरपूर प्रमाणात जो पैसा आहे तो खर्च होणे यालाच पितृदोषाचं लक्षण असं म्हटलं जाते. प्रत्येक घरामध्ये भांडणाला भांडणे लागणं, पण काही वाद कोर्टापर्यंत जाणे किंवा पती पत्नीमधील वाद खूप होणे हे देखील पितृपक्षाचे लक्षणं आहेत. वारंवार घरावर संकट येणे, मुलाचे लग्न कार्य न जुळणे, बत्तीस तेहतीस चौतीस वर्षाचा झाला तरीही त्याचे लग्न कार्य जुळत नाही किंवा मुलीला चांगला वर मिळत नाही. वर मिळाला तर मुलगी एका महिन्यात दोन महिन्यात घरी माहेरी वापस येते. जर तुमच्या घरातील तुळस कोमजली आणि अचानक पिंपळाचं झाड वाढल्यास हे अशुभ मानले जाते. याचा अर्थ पूर्वज तुमच्यावर नाराज आहेत असं संकेत यातून दिसून येते. यामुळे घरात धन, सुख, समृद्धी आणि तुमच्या मुलावर त्याचा वाईट परिणाम होतो. पितृपक्ष हा अतिशय महत्त्वाचा असून अशा स्थितीत पितरांची शांती आणि पितृदोषापासून मुक्तीसाठी ब्राह्मणांना अन्नदान करावे, पंचबली भोग द्यावा असं शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे. त्याशिवाय गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना या पितृपक्षामध्ये अन्नदान करावं. अन्नदानमध्ये गहू दान करू शकता, तांदूळ दान करू शकता, पैसेसुद्धा दान करू शकता किंवा कपडे तुम्ही दान करू शकता. यामुळे आपले जे पूर्वज आहे ते प्रसन्न होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.